नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी नौकरी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा जिल्हा न्यायालय भरती म्हणजेच डिस्ट्रिक्ट कोर्टवर जी काही सध्याची उद्यापासून होणारी भरती आहे त्यासाठी महत्त्वाचे आपण 30 प्रश्न या व्हिडिओमध्ये घेत आहोत. मित्रांनो, यामध्ये सामान्य ज्ञान, न्यायालयाविषयी महत्त्वाचे प्रश्न तसेच करंट अफेअर्स 2023-2024 वरती देखील आपण महत्त्वाचे प्रश्न घेतलेले आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे जे प्रश्नसंच असणार आहे या व्हिडिओमधील जेवढे काही प्रश्न आहेत ते आपल्याला TCS पॅटर्ननुसार विचारण्यात आलेले प्रश्न आहेत. आणि मागच्या ज्या काही TCS पॅटर्ननुसार झालेल्या परीक्षा आहेत तर त्यामधील 8 ते 9 प्रश्न जे आहेत आपण जशाच तसे या प्रश्नसंचामध्ये घेतलेले आहेत. आपल्याला या व्हिडिओची जर PDF download करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये पहा लिंक दिलेली आहे. मराठी नौकरी आपलं टेलिग्राम चॅनल देखील आहे, त्याला जाऊन जॉईन करा. त्यावरती आपण प्रत्येक व्हिडिओची PDF post करत असतो. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या मराठी नौकरी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, महाराष्ट्रातील लाकडी खेळण्यासाठी प्रसिद्ध असलेलं ठिकाण कोणतं आहे? मित्रांनो, हा प्रश्न पोलीस भरतीला आतापर्यंत 8 ते 9 वेळा विचारण्यात आलेला प्रश्न आहे, त्यामुळे प्रश्नाचं उत्तर आपण 3 ते 5 सेकंदामध्ये कमेंट करून द्यायचं आहे. तर पहा, महाराष्ट्रातील लाकडी खेळण्यासाठी प्रसिद्ध असणारं ठिकाण ते म्हणजे आहे सावंतवाडी. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, ओझर या ठिकाणी खालीलपैकी कोणत्या संरक्षण साहित्याची निर्मिती केली जाते? पहा ओझर, कारण यावरती देखील आपल्याला प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तर ओझर या ठिकाणी मित्रांनो लक्षात ठेवायचे जे मिग विमानं आहेत तर त्याची म्हणजे ते जे संरक्षण साहित्य आहे त्याची निर्मिती त्या ठिकाणी केली जाते. कोणत्या ठिकाणी? ओझरला. यावर म्हणजे या प्रश्नावरतीच आपल्याला एक पोलीस भरतीमध्ये प्रश्न आला होता की ओझर हे कशासाठी प्रसिद्ध आहे? तर ओझर लक्षात ठेवायचे विमानांच्या निर्मितीसाठी प्रसिद्ध असलेलं एक ठिकाण आहे. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 3 आहे, निलगिरीपासून कागद निर्मितीचा कारखाना खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थित आहे? पहा, कशापासून दिला आहे? निलगिरी या झाडापासून कागदाची निर्मिती करणारा कारखाना खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक 3. तर जे इगतपुरी आहे, इगतपुरी, पहा इगतपुरी या ठिकाणी निलगिरीपासून कागदाचा म्हणजे कागद निर्मितीचा कारखाना आहे. ऑप्शन 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौथा आहे, आशिया खंडातील सर्वात मोठी पंचतारांकित औद्योगिक वसाहत कोणती आहे? हा प्रश्न आतापर्यंत पोलीस भरतीमध्ये जवळपास 6 वेळा विचारण्यात आलेला प्रश्न आहे आणि हाच प्रश्न आपल्याला वनरक्षक भरती 2023 मध्ये सुद्धा विचारण्यात आलेला प्रश्न होता. वनरक्षक भरती झाली जी TCS पॅटर्ननुसार झालेली होती, त्यामुळे हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. तर आशियातील सर्वात मोठी पंचतारांकित औद्योगिक वसाहत कोणती आहे? तर ती आहे पहा मित्रांनो पर्याय क्रमांक 3 बुटीबोरी. ऑप्शन 3 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 5 आहे, अणुऊर्जा संशोधनाचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते किंवा जनक म्हणून कोणाची ओळख आहे? अणुऊर्जा संशोधन. या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक 3 डॉक्टर होमी जहांगीर भाभा यांना म्हटलं जातं. पहा, अणुऊर्जेचे जनक किंवा त्यांच्या संशोधनाचं जनक असं त्यांना म्हटलं जातं. ऑप्शन क्रमांक 3 आपलं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 6वा आहे, पाश्चात्य शिक्षण व संस्कृतीच्या अभ्यासासाठी इंडियन अकॅडमी किंवा अकादमी ही संस्था कोणी स्थापन केली होती? पहा, हा सुद्धा प्रश्न आपल्याला पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आलेला प्रश्न आहे. आणि मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला 2013ला न्यायालयावरती एक स्पर्धा परीक्षा झाली होती, त्यामध्ये विचारण्यात आलेला प्रश्न आहे. पाश्चात्य शिक्षण आणि संस्कृतीच्या अभ्यासासाठी इंडियन अकादमी, त्या ठिकाणी इंडियन अकॅडमी असा शब्द आलेला होता, तर ही संस्था कोणी स्थापन केली आहे? याचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 2, तर स्वामी दयानंद सरस्वती यांनी स्थापन केलेली संस्था आहे इंडियन अकादमी. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 7वा आहे, बंदी जीवन हे पुस्तक कोणी लिहिलेलं आहे? बंदी जीवन या पुस्तकाचे लेखक आहेत पहा सचिंद्रनाथ सन्याल. याचे लेखक कोण आहेत? सचिंद्रनाथ सन्याल. लक्षात ठेवायचे पुस्तकाचं नाव बंदी जीवन. आणि मित्रांनो, असेच महत्त्वाचे आपल्याला 80 पुस्तकं आणि त्याचे जर लेखक पाहायचे असतील तर त्यावरही आपण एक डीपमध्ये व्हिडिओ घेतलेला आहे आणि त्याच पुस्तकातील जवळपास 2 ते 3 पुस्तकं हे आपल्याला परीक्षेसाठी नेहमी विचारले जातात, जे की TCS अनुसार झालेले जो पेपर आहे तलाठी भरती, वनरक्षक भरती यामधील जवळपास 8 पुस्तकं जशास तसे विचारण्यात आलेले होते. पर्याय 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 8वा आहे, कमवा व शिका योजनेचा पुरस्कार कोणत्या आयोगाने केला आहे? पहा, या ठिकाणी आपल्याला आयोग असा शब्द विचारलेला आहे, कोणी केला आहे असं नाही, कोणत्या आयोगाने केलेला आहे कमवा व शिका ही योजना. या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक 1, तर राधाकृष्ण आयोग जो आहे त्या आयोगाद्वारे या योजनेचा पुरस्कार करण्यात आला होता, कमवा आणि शिका किंवा कमवा व शिका योजना. पर्याय 1 आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 9वा आहे, खालीलपैकी कोण लोकनायक या नावाने प्रसिद्ध आहे? पहा, या ठिकाणी आपल्याला टोपण नाव दिलेलं आहे आणि मित्रांनो महत्त्वाचं म्हणजे आतापर्यंत टोपण नाव आणि त्यांचे जे मूळ नाव आहेत यावरही आपल्याला नेहमी प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. तर लोकनायक या नावाने प्रसिद्ध कोण होते? लक्षात ठेवा, जयप्रकाश नारायण लोकनायक नावाने प्रसिद्ध होते. पर्याय 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 10वा आहे, भारतातील राष्ट्रपतीद्वारे होणारी राज्यपालाची निवड पद्धत कोणत्या देशाकडून स्वीकारण्यात आलेली आहे? पहा, भारतामध्ये आपल्या जी राष्ट्रपतींद्वारे राज्यपालाची निवड केली जाते तर ती जी पद्धत आहे ती कोणत्या देशाकडे सर्वात आधी होती आणि ती कोणत्या देशाकडून भारताने स्वीकारलेली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक 1, जो कॅनडा देश आहे, तर कॅनडा या देशाकडून भारताने ही पद्धत स्वीकारली आहे, जी की राष्ट्रपतीद्वारे राज्यपालाची निवड होणे. पर्याय 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 11 आहे, भारताच्या राजचिन्हाखाली कोरलेले सत्यमेव जयते हे राष्ट्रीय ब्रीदवाक्य कशातून घेतलेले आहे? यापूर्वी प्रश्न विचारण्यात आला होता की सत्यमेव जयते हे जे घोषवाक्य आहे हे कोणत्या साहित्यातून घेतलेलं आहे? तर याचं उत्तर होईल पहा मंडूक उपनिषद किंवा मंडूक उपनिषद या साहित्यातून घेतलेलं आहे. पहा सत्यमेव जयते. पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 12 आहे, माजी राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam यांचा 15 ऑक्टोबर हा जन्मदिवस महाराष्ट्र राज्यामध्ये कोणता दिवस म्हणून साजरा करण्याचं सरकारने ठरवलेलं आहे? या ठिकाणी दोन प्रश्न हे महत्त्वाचे आहेत पहा. तर डॉक्टर APJ Abdul Kalam यांचा जन्मदिवस कधी असतो? 15 ऑक्टोबर. आणि हा जो जन्मदिवस आहे आपल्या राज्यामध्ये म्हणजे महाराष्ट्रात काय म्हणून ठरवण्याचं सरकारने घोषित केलं आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 4, तर वाचन प्रेरणा दिवस म्हणून ठरवण्याचं घोषित केलेलं आहे 15 ऑक्टोबर. यावर अजून एक दिनविशेष आपल्याला विचारला जाऊ शकतो की वाचन प्रेरणा दिन कधी असतो, तर 15 ऑक्टोबर हे आपलं उत्तर होईल पर्याय 4. प्रश्न क्रमांक 13 आहे, आंतरराष्ट्रीय महिला दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? आंतरराष्ट्रीय वुमन्स डे म्हणजेच पहा इंटरनॅशनल वुमन्स डे जो आहे तो कोणत्या दिवशी साजरा केला जातो? प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 3, 8 मार्च. 8 मार्च हा जो दिवस आहे हा महिला दिवस म्हणून साजरा केला जातो, जागतिक महिला दिवस. अशाच पद्धतीचे आपल्याला दिनविशेष जर पाहायचे असतील तर त्याच्याही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहेत. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 14 आहे, किशोरी आमोणकर ह्या गायिका कोणत्या शास्त्रीय गायनाच्या घराण्याशी संबंधित येतात? पहा या ठिकाणी घराणं आणि गायिका असं दिलेलं आहे. आणि मित्रांनो हा प्रश्न आपल्याला TCS मध्ये आणि IBPS मध्ये सुद्धा विचारण्यात आलेला प्रश्न आहे एक एक वेळा. तर किशोरी आमोणकर ह्या ज्या आहेत पहा ह्या कोणत्या घराण्याशी संबंधित येतात? तर त्या येतात पर्याय क्रमांक 2, तर जयपूर घराण्याशी संबंधित आहेत. प्रश्न क्रमांक 15 आहे, शीख धर्माची स्थापना कोणी केली आहे? सर्वात सोपा आणि वन लाईनर प्रश्न आहे पहा, शीख धर्माची स्थापना कोणी केली आहे? तर उत्तर होईल याचं पर्याय क्रमांक 2, गुरु नानक हे जे आहेत पहा गुरु नानक यांनी केलेली आहे शीख धर्माची स्थापना. ऑप्शन क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 16वा आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सन 2000 साली निर्मित झालेल्या चित्रपटाचे दिग्दर्शक कोण आहेत? पहा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा जो चित्रपट आहे हा 2000 साली रिलीज झाला होता, तर त्या चित्रपटाचे दिग्दर्शक म्हणजे डायरेक्टर कोण होते? याचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 3, तर जब्बार पटेल हे जे आहेत हे या चित्रपटाचे डायरेक्टर होते आणि हा चित्रपट 2000 या वर्षी प्रकाशित झाला होता. चित्रपटाचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पर्याय 3 जब्बार पटेल त्याचे डायरेक्टर होते. प्रश्न क्रमांक 17 आहे, केळी विकास महामंडळ कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात आलेले आहे? केळी विकास महामंडळ यावरती आपल्याला प्रश्न विचारला होता पहा कृषी विभागामध्ये, त्यामुळे हा प्रश्न देखील इम्पॉर्टंट आहे. तर केळी विकास महामंडळ हे जे आहे मित्रांनो हे जळगाव या ठिकाणी स्थापन करण्यात आलेले आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 18 आहे, मृत्यूदंडास क्षमादान करण्याचा अधिकार हा कोणाकडे असतो? पहा, जर एखाद्याला मृत्यूदंडाची शिक्षा जर दिली तर त्याला त्या शिक्षेला माफ करण्याचा जो अधिकार आहे तो खालीलपैकी कोणाकडे असतो? जेव्हा एखाद्या वेळेस कोर्ट एखाद्याला शिक्षा देतं फाशीची किंवा मृत्यूदंडाची, तर त्या शिक्षेला देखील चॅलेंज करता येतं आणि त्याच्यावरती पहा क्षमादान म्हणून ती शिक्षा माफ करण्याचा अधिकार जो आहे तो कोणाकडे देण्यात आलेला आहे. आणि या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 3. तर तसा अधिकार पहा जे आपले प्रेसिडेंट असतात, तर राष्ट्रपती असतात, त्यांना अधिकार आहे की एखाद्याला दिलेल्या मृत्यूदंडाला माफ करणं. पर्याय 3 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 19 आहे, लायनक्स ही एक डॅश आहे. पहा लायनक्स काही काही विद्यार्थी आपले लिनक्स देखील म्हणू शकतात, लिनक्स लायनक्स काही जरी म्हटलं तरीही काही प्रॉब्लेम नाही. तर लायनक्स हे जे आहे हे डॅश आहे. तर लक्षात ठेवायचं लिनक्स ही जी आहे ही एक ऑपरेटिंग सिस्टम आहे. आतापर्यंत हा प्रश्न आपल्याला एक ते दोनच वेळा विचारण्यात आलेला आहे. पण मित्रांनो जर आपण याला टेक्निकल पद्धतीमध्ये जर समजलं तर लिनक्स हा जो आहे हा एक कर्नेल आहे, लक्षात ठेवायचं, त्यालाच आपण ऑपरेटिंग सिस्टम देखील म्हणू शकतो. त्यामुळे पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. सोबतच पहा अजून विंडोज जे काय आहे, विंडोज देखील एक ऑपरेटिंग सिस्टम आहे. यानंतर पहा iOS ती जी आहे ती देखील एक ऑपरेटिंग सिस्टमच आहे. अँड्रॉइड काय आहे, अँड्रॉइडसुद्धा एक ऑपरेटिंग सिस्टम आहे. फक्त अँड्रॉइड ही मोबाईलमध्ये यूज केलं जातं, iOS ॲपलच्या मोबाईलमध्ये यूज केलं जातं. लिनक्स, विंडोज आणि मॅकओएस हे जे आहेत ह्या सर्व कम्प्युटरवरती इन्स्टॉल करता येतात, म्हणजेच त्या कम्प्युटरमध्ये वापरण्यात येतात. पर्याय 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 20 आहे, सोशल हार्मनी या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? पुस्तक खूप चर्चेत आलेलं पुस्तक होतं. पहा सोशल हार्मनी या पुस्तकाचे लेखक आपल्याला सांगायचे आहेत. पुस्तक इम्पॉर्टंट असणारं हे पुस्तक आहे आणि या पुस्तकाचे लेखक आहेत नरेंद्र मोदी, म्हणजेच पर्याय 3 आपलं उत्तर होईल. भारताचे पंतप्रधान आहेत पहा नरेंद्र मोदी आणि यांनी लिहिलेलं पुस्तक आहे सोशल हार्मनी. ऑप्शन क्रमांक 3 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 21 आहे, आशिया खंडातील कोणता पुरस्कार प्रति नोबेल पुरस्कार म्हणून ओळखला जातो? पहा नोबेल पुरस्कार आणि नोबेलचा प्रति नोबेल पुरस्कार म्हणून कोणत्या पुरस्काराला ओळखलं जातं? जो की आशिया खंडातील असा एक पुरस्कार आहे त्याला प्रति नोबेल असं म्हटलं जातं. या पुरस्काराचं नाव आहे पर्याय क्रमांक 3 मॅगसेसे किंवा रॅमन मॅगसेसे. पहा रॅमन मॅगसेसे हा जो पुरस्कार आहे याच पुरस्काराला प्रति नोबेल देखील म्हटलं जातं. ऑप्शन क्रमांक 3 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 22 आहे, कोणत्या देशासोबत भारताने नमामी गंगे या योजनेकरिता करार केलेला आहे? पहा करंट अफेअर्सवरचा हा प्रश्न आहे. नमामी गंगे या योजनेचा करार कोणत्या देशासोबत करण्यात आलेला आहे? या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक 1. तर जर्मनी हा जो देश आहे पहा जर्मनी या देशासोबत करण्यात आलेला आहे नमामी गंगे या योजनेचा करार. ऑप्शन क्रमांक 1 आपलं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 23 आहे, पीतक्रांती खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? पहा, जेवढ्या काही आतापर्यंत क्रांत्या झालेल्या आहेत, श्वेतक्रांती, पीतक्रांती, त्यामधील जी पीतक्रांती आहे ही कशाशी संबंधित येते? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 4, तर तेलबिया उत्पादनाशी संबंधित आहे पीतक्रांती. ऑप्शन क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 24 आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध कोणत्या ठिकाणी केलेला आहे? यावर प्रश्न आपल्याला 3 वेळा आतापर्यंत विचारण्यात आलेला आहे पहा, त्यामुळे हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे. तर छत्रपती शिवाजी महाराजांनी जो अफजल खान आहे त्याचा वध केलेला आहे पहा प्रतापगड किल्ल्यावरती. ऑप्शन क्रमांक 1 आपलं योग्य उत्तर आहे. आणि मित्रांनो, आपल्याला प्रत्येक व्हिडिओची जर PDF फ्रीमध्ये डाउनलोड करायची असेल तर मराठी नौकरी या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण चॅनलला जॉईन करा. म्हणजे त्या ठिकाणी तुम्हाला जवळपास 1500 पेक्षा जास्त PDF ज्या आहेत ह्या मोफत उपलब्ध करून दिलेल्या आहेत. प्रश्न क्रमांक 25 आहे, टोकियो ऑलिम्पिक सुवर्ण पद विजेता नीरज चोप्रा कोणत्या राज्याचा खेळाडू आहे? पहा, यावर आपल्याला 3 प्रश्न हे मित्रांनो नेहमी विचारले जातात. त्यापूर्वी आपण या प्रश्नाचं उत्तर पाहूया. जर नीरज चोप्रा आहेत ना, ते आहेत पहा हरियाणा या राज्याचे खेळाडू. यामध्ये 3 प्रश्न विचारले जातात की नीरज चोप्रा जे कोणत्या खेळाशी संबंधित आहेत. पहा, ते जे आहेत हे भालाफेक खेळाशी संबंधित असणारे खेळाडू आहेत. यापूर्वी आपल्याला 2023ला पोलीस भरतीमध्ये प्रश्न असा विचारला होता की खालीलपैकी कोण भालाफेक खेळाशी संबंधित आहे आणि त्यामध्ये नीरज चोप्रा यांचं नाव होतं, लक्षात ठेवायचं आहे. आणि आत्ताचा प्रश्न आहे की नीरज चोप्रा हे कोणत्या राज्याचे खेळाडू आहेत, तर ते आहेत पहा हरियाणा राज्याचे. पर्याय 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 26 आहे, भारताचा सर्वोच्च खेळ पुरस्कार कोणता आहे? या ठिकाणी कन्फ्यूज होणारा हा प्रश्न आहे. भारतातील सर्वात मोठा खेळातील पुरस्कार जो आहे तो आहे पर्याय क्रमांक 1 मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार. तर याच पुरस्काराचं पूर्वीचं नाव काय होतं? राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार. लक्षात ठेवायचे, त्याचं नाव बदलून मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार हे जे आहे हे ठेवण्यात आलेलं आहे नाव. आणि भारतातील आपल्या खेळामधील सर्वात मोठा पुरस्कार आहे. जसं की भारतातील आपला सर्वात मोठा पुरस्कार कोणता आहे भारतामधील, तर भारतातील सर्वात मोठा पुरस्कार आहे तो आहे पहा भारतरत्न, लक्षात ठेवा. आणि खेळातील जर विचारलं तर मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार. पर्याय 1 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 27 आहे, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ याची स्थापना कोणत्या दिवशी करण्यात आलेली आहे? लक्षात ठेवा, MIDC यावर देखील हा प्रश्न विचारण्यात आलेला होता. तर MIDCची स्थापना जी आहे एक प्रकारे ती कोणत्या दिवशी करण्यात आलेली आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 2, 1 ऑगस्ट 1962. 1962 या वर्षी करण्यात आलेली आहे, 1 ऑगस्ट 1962. ऑप्शन क्रमांक 2 आपलं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 28 आहे, छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थित आहे? पहा, प्रश्न हा महत्त्वाचा आहे, आतापर्यंत 3 वेळा विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे. छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ हे जे आहे हे मुंबई या ठिकाणी स्थित आहे आणि मुंबई ही जी आहे ही महाराष्ट्र राज्याची राजधानी आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 29 आहे, सेल्फी विथ डॉटर या मोहिमेचे जनक म्हणून कोणाला संबोधलं जातं? पहा, सेल्फी विथ डॉटर ही एक योजना होती, सॉरी योजना नाही, हा एक उपक्रम होता, तर त्या उपक्रमाचे जनक म्हणून कोणाची ओळख आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक 1, तर सुनील जगलान हे जे आहेत या मोहिमेचे जनक होते किंवा एक प्रकारे त्यांनी ही मोहीम सुरू केली होती सेल्फी विथ डॉटर. पर्याय क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. या व्हिडिओचा आपला शेवटचा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 30, आशियातील पहिल्या महिला रेल्वे लोको पायलट कोण आहेत? पहा, कशामधील दिलेला आहे तर आशिया खंडातील पहिल्या महिला लोको पायलट कोण आहेत? या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक 1, तर सुरेखा यादव. प्रश्न हा महत्त्वाचा आहे. पहा, सुरेखा यादव ह्या ज्या आहेत ह्या आशियातील पहिल्या महिला लोको पायलट ठरलेल्या आहेत. पर्याय 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे आपले 30 प्रश्न. या 30 प्रश्नापैकी किती प्रश्नाचे उत्तर देता आले हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या मराठी नोकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच प्रत्येक व्हिडिओची PDF मिळवायची असेल तर आपलं टेलिग्राम आहे पहा मराठी नोकरी या नावाने, त्याला देखील जॉईन करा. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.